नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा प्रेमींसाठी खुशखबर आहे ती म्हणजे अशी की डायरेक्ट तामिळनाडूहून म्हैसूर वासरांची गाडी येणार आहे. ही गाडी येणार आहे 13 ऑगस्ट 2024 रोजी, म्हणजेच येत्या मंगळवारी परवाच्या दिवशी मित्रांनो ही गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल 23 म्हैसूर वासरं असणार आहे. 23च्या 23 मित्रांनो आदत म्हैसूर वासरं असणार आहे. 10 महिन्यापासून तर 15 महिन्यापर्यंत मित्रांनो हे वासरं असणार आहेत. वासरांची क्वालिटी वगैरे, वासरांचा पड तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणारच आहे. तर मित्रांनो, वासरांची क्वालिटी वगैरे एकच नंबर, टॉप क्वालिटीचे वासरं डायरेक्ट मित्रांनो तमिळनाडूहून खरेदी करून आणलेले आहेत बबलू भाऊ सोनवणे यांनी. तर गाडी ही 13 ऑगस्ट 2024 रोजी चाळीसगावमध्ये असणार आहे. संपूर्ण पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव च्या समोर 80 फुटी रोड, इथं बबलू भाऊ सोनवणे यांचं शेड आहे, तिथे ही गाडी येणार आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ पाहता तुम्ही, हा व्हिडिओ आहे फक्त वासरांच्या शोधामध्ये असलेला हा व्हिडिओ. मित्रांनो, वासरांची खरेदी कशी चालते तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. मित्रांनो, कुठल्याही बाजाराची खरेदी नाही आहे, डायरेक्ट घरपोच जाऊन खेड्यावरती जाऊन शेतकऱ्याकडनं डायरेक्ट खरेदी केलेला हा माल आहे. मित्रांनो, तिकडे तामिळनाडूमध्ये त्यांचा देखील एक माणूस आहे, दलाल ज्याला म्हटलं जातो, तो तिकडे फिरून संपूर्ण वासरं वगैरे यांना जमा करून आणि विकत घेऊन देत असतो. मित्रांनो, तिकडे बाकी खरेदीसाठी बबलू भाऊ सोनवणे यांचे मामा तिकडे गेलेले आहेत. तर या गाडीमध्ये फिरून मित्रांनो ते सौदा वगैरे करत असतात, तुम्हाला बघायला भेटेल. तर हा सौदाचा एक व्हिडिओ आहे. तर हे बघा, या भागामध्ये जाऊन अशाच ठिकाणी जाऊन ते मित्रांनो वासरं वगैरे खरेदी करत असतात, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, वासरं हे डायरेक्ट जंगलचा माल आहे, कुठल्याही बाजारातील वस्तू नाही आहे किंवा रिटायर माल नाही. मित्रांनो, हा डायरेक्टचा माल असणार आहे, फ्रेश माल असणार आहे. याला वडण लावायचं काम तुमच्याकडे, तो याला खाद्य खाऊ घालायचं काम तुमच्याकडे, याचं संपूर्ण निगा राखण्याचं काम मित्रांनो तुमच्याकडे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वासराचा पड, वासराचा चेहरापट्टा, संपूर्ण गोष्ट मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याचनंतर तुम्हाला याच्यानंतर काही फोटोज आहेत, फोटोज देखील तुम्हाला बघायला भेटतील. फोटोमध्ये देखील भरपूर वासरं आहेत, संपूर्ण 23च्या 23 वाजता तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, गाडी ही मंगळवारच्या दिवशी येणार आहे. कुठल्याही प्रकारची जी अगोदर ऑनलाईन बुकिंग चालू होती, ही ऑनलाईन बुकिंग सध्या त्यांनी बंद केलेली आहे. जर तुम्हाला वासरू खरेदी करायचं आहे तर तुम्ही डायरेक्ट येऊन खरेदी करू शकतात. ऑनलाईन कुठल्याही प्रकारे वासरू तुम्हाला भेटणार नाही. याच्यामध्ये मित्रांनो वासरं ऑनलाईन देणं यासाठी बंद केलं आहे की जे कोणी व्यक्ती गाडी येण्याची वाट पाहत होते चांगल्या वासरांसाठी, ते वासरं काही लोक ऑनलाईन खरेदी करून घेत असल्या कारणाने तिथं चांगले वासरं लोकांना भेटत नव्हते. म्हणून तुम्ही जेव्हा ज्यावेळेस गाडी येईल त्यावेळेस तुम्ही तिथं या. गाडी आल्याला तुम्हाला जे वासरू सापडेल त्या वासराचा सौदा मित्रांनो तुम्हाला करावा लागणार आहे. म्हणून ऑनलाईन खरेदी ही बंद केलेली आहे, ऑनलाईन बुकिंग देखील बंद केलेली आहे बबलू सोनवणे यांनी. डायरेक्ट गाडी आली तर गाडी आल्या आल्या तिथं तुम्ही खरेदीला येऊ शकता. मित्रांनो, तिकडचा पट्टा बघा, पुरा खडकाचा भाग आहे, तुम्ही बघू शकता. जंगल एरिया बघा, एक नंबर. तो मद्रासी अण्णा बघा तिकडे लुंगीवर उभा आहे. हे वासरं वगैरे बघा, आता वासरांचा पड बघा मित्रांनो तुम्ही, हे वासरांचा पड तुम्हाला अशा व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर मित्रांनो, ह्या वासरांची देखील जी खरेदी ही पिकअप करून एक मोठी आयसर भरली जाते. प्रत्येक खेड्यावर जी त्यांची खरेदी असते, एक एक दोन दोन वासर प्रत्येक खेड्यावरनं, तर तिथून पिकअप लावून जमा करून मग आयसर भरले जाते मित्रांनो. अशा प्रकारे ही खरेदी चालू असते. बबलू सोनवणे यांचा भाऊ आहे, गोलू आहे, त्याच्यानंतर सचिन आहे, त्याच्यानंतर त्यांचे मामा तिकडे गेलेले आहेत, ते देखील तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा मित्रांनो, जंगल एरियामध्ये हा खरेदी केलेला वासरू आहे. बघा जागेवरचा पड बघा मित्रांनो, तिथे तुम्ही एक नंबर पड आहे, फुल करंट आणि फुल टॉप क्वालिटी मित्रांनो. वासर बबलू सोनवणे चाळीसगावमध्ये आणत असतात, डायरेक्टचा माल असतो. यांच्याकडची जी खरेदी भरपूर लोकांनी मित्रांनो ही खरेदी एक सक्सेसफुल करून दाखवलेली आहे आणि ते वासरं त्यांचे पडतं देखील तुम्हाला बघायला भेटेल, एकदम पडणारे. आपल्या आजही चाळीसगाव पाटीवरती असेल, कसगाव पाटी असते आपल्या भागातली मित्रांनो. चाळीसगाव भागात कसगाव पाटी हे, चाळीसगाव पाटी, करगाव पाटी, ह्या पाटींवरती पडणारे भरपूर वासरं बबलू सोनवणे यांच्या दावणीवरचे वासरं आहेत जे सक्सेसफुल झालेले आहेत. हे बघा, बाकी तुमच्यावर आहे, तुम्ही किती खाऊ घालताय, किती प्रॅक्टिस त्यांची भरपूर ठेवताय. मात्र हे बघा वासरं एकच नंबर आहे, हातात सापडत नाही, एवढी जबरदस्त क्वालिटी आहे. तर गाडी ही 13 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे मंगळवारी परवाच्या दिवशी गाडी येणार आहे चाळीसगावमध्ये. पूर्ण पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव, इथं 80 फुटी रोडला बबलू सोनवणे यांचं शेड आहे मसोबा मंदिरच्या पुढे, तिथं तुम्हाला वासरू बघायला भेटेल. तसं मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण संपूर्ण ॲड्रेस तिथून ते देतील. तर हे बघा तिकडे वासरू खरेदी, तिकडे आयसर तुम्हाला दिसते, त्या आयसरमध्ये मित्रांनो ते वासरं चाळीसगावपर्यंत येतात. आता बऱ्याच दिवसाचा मित्रांनो गॅप होता, तर म्हणून ही गाडी भरपूर दिवसानंतर येणार आहे. तर आजच खरेदी करा, कारण की मित्रांनो वासरांची गाडी आणण्यासाठी खूप मोठी रिस्क असते, कधीही काहीही घडू शकतं. त्यामुळे ते वासरांची गाडी ही खूप गॅप नंतर आणताय, म्हणून खरेदी करायचं असेल तर आत्ताच खरेदी करा. याच्या पुढची गाडी कधी येईल हे सांगता येत नाही, म्हणून तुम्हाला खरेदी करायचं असेल टॉपचे वासरं तर तुम्ही आत्ताच खरेदी करू शकतात. हे बघा वासरांची क्वालिटी मित्रांनो, संपूर्ण वासरं हे फक्त 10 महिन्यापासून तर 15 महिन्यापर्यंतचे वासरं असणार आहेत. हे बघा जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. हे बघा संपूर्ण वासरांचा पड मित्रांनो. खूप लांबची खरेदी त्यांच्यावाली, जवळपास तामिळनाडूवरची खरेदी आहे. तामिळनाडूनंतर कर्नाटक लागतं, त्याच्यानंतर महाराष्ट्र लागतं, मग महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यामध्ये मित्रांनो हे वासरं येत असतात. जवळपास मित्रांनो त्यांचं वासर खरेदी करण्यासाठी एक आठवडा संपूर्ण तिकडे त्यांना राहावं लागतं. तिकडचं संपूर्ण खर्च वगैरे सगळ्या गोष्टी मित्रांनो भरपूर मोठ्या प्रमाणावर. हो, ती बाई वाचली, बाईला उडवली असती आता यांनी, बाईचंही लक्ष नाही तिथं. तर हे पण वासरं बघा मित्रांनो, कलर बघा चित्र्या कलरमध्ये एक नंबर.
हे बघा मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वासर तुम्हाला जिथून खरेदी केलेली तिथले डायरेक्ट पड तुम्हाला बघायला भेटत आहे. नाही तर मागील जे काही व्हिडिओ पाठवले मी दाखवले त्याच्यामध्ये एक जागेवरती जमा केले जातात, मग तिथं त्यांचा पड पाहायला भेटत होता. पण आता जिथून खरेदी करतायत तिथला पड तुम्हाला बघायला भेटतोय. हे बघा मित्रांनो, हे वासरं तामिळनाडू, कर्नाटक, म्हैसूर ह्या भागातले वासरं आहेत. म्हैसूर म्हटल्यावर म्हैसूर हा कर्नाटकमधील एक जिल्हा आहे म्हैसूर, तर तिथली ही प्रख्यात जात आहे. आणि याच्यातच काही मद्रास म्हणून येतात, ते प्रॉपर तामिळनाडूचे वासरं असतात मित्रांनो. मद्रास आणि म्हैसूरमध्ये मित्रांनो फरक आहे थोडा, जास्त नाही. जसं आपल्या भागामध्ये तुम्हाला बघायला भेटतो गावरान खिल्लार आणि गावरानमध्ये, त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्हाला तिकडे तो देखील बघायला भेटणार आहे. म्हैसूर म्हटल्यावर हे कर्नाटकचा जिल्हा आहे. आता हे बघा वासरांचा पड बघा मित्रांनो, वासर बघा केवढं गरम आहे, देखणं देखील आहे मित्रांनो, वासरं अंगावरती भरपूर आहे. बघा वासराचा शेपीचा गोंडा बघा, एक नंबर आहे. पड बघा मित्रांनो, लांब लचक वासर आहे, पाय कसं लागतं ते बघा. तर मित्रांनो तुम्हाला इथं संपूर्ण बघायला भेटेल वासर कसं पडतंय, पाय कसं फेकतंय, सगळ्या गोष्टी. काही डायरेक्ट जंगलातलेच व्हिडिओ दाखवलेले आहेत आपल्याला. हे बघा <laughs> मस्त मित्रांनो, या गाडीला एकच नंबर वासर बघायला भेटतंय, जाड मस्त वासर दिसतंय बघा तुम्ही. हे पण बघा. आता ही पावसाळ्याची खरेदी आहे. तर मित्रांनो वासरांचं सीझन खूप जोरात आहे. सध्या बैलांचं सीझन कमी झालेलं असल्याकारणाने वासरांचं सीझन खूप जोरात आहे. तर जळगाव जो जिल्ह्यामधील चाळीसगाव तालुका आहे, या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती बैलगाडा क्षेत्राचे बैलगाडा प्रेमी असल्याकारणाने वासरांना देखील खूप मोठ्या प्रमाणावरती मागणी असते बबलू सोनवणे यांच्याकडे. हे बघा मित्रांनो, अशी खरेदी चालू असते. वॅगनारमध्ये जात आहे, हे बबलूचे मामा आहेत, खरेदीला निघाले आहेत, बघू शकता तुम्ही. नारळ वगैरे सगळं मित्रांनो लाईव्ह, एकदम लाईव्ह प्रूफ, कुठल्याही बाजाराचा माल नाही आहे, हे तुम्हाला इथे बघायला भेटतं आहे. तर मित्रांनो हा जो संपूर्ण खर्च होतो आहे गाडीचा, डिझेलचा, खाया प्यायचा संपूर्ण खर्च हा बबलू सोनवणे यांचा असतो. सगळ्या गोष्टी, जो दलाल असतो त्याला देखील कमिशन वगैरे सगळ्या बबलू भाऊकडेच असतं.
तर म्हणून कुठंतरी वासरांच्या किमती देखील वाढतात. आणि जे वरचं टॉपचं वासर असतं मित्रांनो, वरच्या टॉपपासून तर खालचं डाऊनपर्यंत सरसगट पट्टीचा भाव असतो. मग कधीतरी जे वरचे वासरं असतात त्यांच्याबद्दल जे पैसे निघून जातं, बाकी खालचा माल हा डायरेक्ट कधी कधी बरोबरीमध्ये पण द्यावा लागतो. म्हणून जो नफा असतो तो वरच्या याच्यामध्ये असतात. म्हणून काही वेळेस तुम्ही कमेंट करता की वासर खूप महाग आहेत. तर मित्रांनो, जे लोक खरेदीसाठी आलेले असतात त्यांना ते वासरं आवडत असतात आणि मग म्हणून ते खरेदी करताना ते काही किंमत देऊन जात असतात. कारण की मित्रांनो, तेच वासरं जर 5-6 महिने चांगलं वागलं, चांगलं जर पळ निघाला त्याचावाला, तर ते डबलची देखील किंमत मित्रांनो करून घेत असतात. म्हणून ज्याची त्याची नजर असते. आपण बऱ्याचदा कमेंट करत असतो, पण सहजासहजी घेणाऱ्या लोकांची कमेंट खूप कमी असतात, ते फक्त पाहणारे असतात कधीतरी, त्यांच्या कमेंट जास्त असतात. तर हे जातीवंत वस्त्र असतं मित्रांनो, जातीचं वस्त्र असतं. आता हे बबलू भाऊचे मामा तिकडे खरेदी गेलेले आहेत, मागे वासरू चरतायत. तर आता फोटोज वगैरे, संपूर्ण फोटोज वगैरे बघा, स्लाइड स्टोन तुम्हाला सगळे फोटो तुम्हाला बघायला भेटतील. तर चला मित्रांनो, सगळे फोटो बघा. मोबाईल नंबर दिलेला आहे बबलू भाऊचा, घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी.